आधीच आमदार खासदार सोडून गेलेल्या आणि पक्ष आणि चिन्ह गमावलेल्या उद्धव ठाकरेंना आता दुसरा सगळ्यात मोठा झटका बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या गटात पुन्हा एकदा महाभूकंप होणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. ठाकरेंकडे असलेल्या 9 खासदारांपैकी तब्बल 6 खासदार शिंदे गटात जाणार असल्याच्या बातमींनी वेग घेतलाय. ज्या ऑपरेशन टायगरची चर्चा मागच्या महिनाभरापासून सुरू आहे, त्या ऑपरेशन टायगरची मोहीम फत्ते झाल्याचं देखील बोललं जात आहे. संसदेच्या अधिवेशनात शिवसेना गटाचे 6 खासदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी हा सगळ्यात मोठा झटका असेल. उद्धव ठाकरेंच्या कोणकोणत्या खासदारांवर संशयाची सुई आहे? उद्धव ठाकरेंचे खासदार कोणत्या कारणासाठी शिंदे गटात जात आहेत? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ज्यांना जायचं आहे त्यांना जावं, मी निष्ठावंतांना सोबत घेऊन पक्ष चालवेन. खुद्द पक्षप्रमुख uddhav thackeray यांचं हे विधानच सांगतंय की ठाकरे गटात सारं काही अलबेल नाहीये, पक्षांतर्गत खदखद आहेत. सत्ता नसल्यानं आमदार खासदार अस्वस्थ आहेत. अनेकांनी या चर्चा नाकारल्याचा जरी प्रयत्न केला तरी मीडियात ही बातमी जिवंत राहिली. उलट त्याला बळ देण्याचं काम शिंदे गटाचे खासदार naresh mhaske यांनी केलं. उद्धव ठाकरे गटाच्या 2 खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलाय. आपल्या मतदारसंघात विकास कामं झाली पाहिजेत म्हणून त्यांना सुद्धा नरेंद्र मोदींना पाठिंबा द्यायचा आहे. तसेच आम्ही आता 2 आहोत, आणखीन 6 लोकांची संख्या जमवतो आणि लवकरात लवकर eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देतो, अशा प्रकारचा प्लॅनच naresh mhaske यांनी सांगून टाकलाय. तोच प्लॅन आता सक्सेसफुल झाल्याच्या चर्चा आहेत. जसं बघितलं तर ऑपरेशन टायगरची चर्चा ही अनेक दिवसांपासून सुरू होती, पण ठाकरेंच्या खासदारांचं तळ्यात मळ्यात सुरू होतं. त्याला कारण होतं पक्षांतर बंदी कायदा. या कायद्यातूनच वाचायचं असेल तर ठाकरेंचे 9 पैकी 6 खासदार फुटणं आवश्यक होतं, अन्यथा फुटीर गटावर पक्षांतर बंदी कायद्यानुसार कारवाई केली जाऊ शकते. आता मात्र सर्व तांत्रिक अडचणी संपल्या असून शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झाल्याचं समोर येत आहे. उद्धव ठाकरे गटाकडे 9 खासदारांचं बळ आहे. पक्षांतर बंदी कायद्यातून सुटायचं असेल तर कमीत कमी 6 खासदारांना आपल्याकडे वळवणं एकनाथ शिंदेना भाग होतं. त्यातील काही खासदारांना आपल्याकडे वळवण्यात शिंदे गटाला यश आलं, पण काही जणांची समजूत काढण्यात वेळ गेला. अखेर 6 खासदारांचं मन वळवण्यात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पुन्हा एकदा यश आलं असून पडद्यामागं पूर्णपणे जुळणी झाल्याचं माहिती समोर येते. उद्धव ठाकरेंचे खासदार शिंदे गटात का जात आहेत त्याची काही कारणं समजून घेऊयात. त्यातलं पहिलं कारण असं की राज्यात महायुती आणि केंद्रात नरेंद्र मोदी यांचं मजबूत सरकार आहे. लोकांचा सरकारला पाठिंबा आहे. पुढील 5 वर्ष महायुतीचं मजबूत सरकार असल्यानं अनेक खासदारांना आपल्या भविष्याची चिंता लागली आहे. खास करून निधी मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत. अशा वेळी शिंदे गटात प्रवेश केल्यास आपल्या या खासदारांना निधी मिळेल अशी शक्यता आहे.
मतदारसंघात विकास कामं करता येतील. केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे सरकार महायुतीच असल्यामुळं त्याचा फायदा देखील होईल असं खासदारांना वाटतंय. त्यामुळंच हे खासदार शिंदे गटात जाणार असल्याचं आता बोललं जातंय. दुसरं कारण म्हणजे पक्ष आणि चिन्हासंदर्भातला मुद्दा आता गौण झालाय. कारण विधानसभेला एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेनं तब्बल 57 जागा जिंकल्या. त्याचा अर्थ जनतेनं त्यांना स्वीकारलं. शिंदेंना भलेही गद्दार गद्दार म्हणून हिनवण्यात आला असेल, पण महाराष्ट्रातील जनतेनं त्यांच्या पदरात भरघोस मतदान केलं. त्यामुळे पक्ष आणि चिन्हाचा मुद्दाच उरलेला नाहीये. आता आपण बघूयात उद्धव ठाकरेंकडे कोणकोणते खासदार आहेत. तर लोकसभेतील विजयानंतर उद्धव ठाकरेंकडे अरविंद सावंत, संजय देशमुख, नागेश पाटील आष्टीकर, संजय बंडू जाधव, राजाभाऊ वाजे, संजय दिना पाटील, भाऊसाहेब वाकचौरे, अनिल देसाई, ओमराजे निंबाळकर असे एकूण 9 खासदार आहेत. त्यातील नागेश पाटील आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, संजय दिना पाटील, संजय देशमुख हे खासदार मागील आठवड्यात पार पडलेल्या उद्धव ठाकरेंच्या मेळाव्याला अनुपस्थितीत होते. प्रत्येकानं वेगवेगळं कारण देऊन आपण अनुपस्थितीत का होतो हे सांगितलं खरं, पण या खासदारांवर संशयाची सुई जाते. शिंदेच्या बंडानंतर राज्यात ठाकरे विरुद्ध शिंदे असा नवीन संघर्ष बघायला मिळाला. मात्र या संघर्षात प्रत्येक वेळी एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंपेक्षा वरचढ ठरताना दिसत आहेत. एकनाथ शिंदेकडे राज्याची सत्ता आहे, उपमुख्यमंत्री पद आहे, केंद्रातली मोदी शहांचा भरभक्कम पाठिंबा आहे. त्यामुळंच त्याचा वापर करून ते ठाकरेंचा पक्ष अक्षरशः मोकळा करायला निघालेत. तर दुसरीकडे विरोधात राहून पक्ष चालवणं ठाकरेंसाठी कठीण बनलंय. आता शिंदे गटाच्या दाव्यानुसार जर खरंच 9 पैकी 6 खासदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली तर ठाकरे गटाला बसलेला हा सगळ्यात मोठा धक्का असेल. उद्धव ठाकरेंकडे आधीच राज्यात सत्ता नाहीये, आर्थिक रसद नाहीये, उलट समोर महापालिका निवडणुकींचं मोठं आव्हान आणि मजबूत विरोधक सुद्धा आहेत. दररोज कुणी ना कुणी पक्ष सोडून जात आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर माजी नगरसेवक, पदाधिकारी पक्षाला जय महाराष्ट्र करतायत. त्यातच जर ज्या खासदारांना निवडून आणलं त्याच खासदारांनी सुद्धा साथ सोडली तर उद्धव ठाकरेंच्या राजकारणाला मोठा सेटबॅक होऊ शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंचे 6 खासदार खरंच शिंदे यांच्या गटात जातील का? हे 6 खासदार नेमके कोणकोणते असू शकतात? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.